वीर सावरकर पुतळा डांबरी रस्ता कामाचा शुभारंभ. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील वीर सावरकर पुतळ्यालगत असलेल्या रस्ता कामाचा डांबरीकरण रस्ता कामाचा उद्घाटन आज भाजपाचे नेते हिरामण गवळी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर या रस्त्यासाठी मागच्या सरकार काळात भाजपच्या सरकार असताना चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. त्या निधीतून सदर या रस्ता कामाचा उद्घाटन अठरा रस्त्यांपैकी एक या रस्त्याचे उद्घाटन आज करण्यात आले. यासाठी मंत्री गिरीशजी महाजन, आमदार जयकुमार रावल, आमदार अमरीशभाई पटेल, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, तत्कालीन जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, विद्यमान जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, सभागृह नेत्या भारतीताई माडी, नगरसेविका पुष्पाताई बोरसे, नगरसेवक नागसेन बोरसे, महापौर प्रतिभाताई चौधरी, बांधकाम विभागाचे झालटे रावसाहेब, पवार रावसाहेब, ओम खंडेलवाल आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. तर येत्या काळात देखील नदी किनारी असलेल्या पांझरा नदी किनारी लगत असलेल्या रस्ता कामाचा देखील शुभारंभ होणार असून अशा धुळे शहरात विविध विकास कामे सुरू असून भारतीय जनता पार्टीच्या वचननाम्यानुसार संपूर्ण धुळे शहरात विकास कामे सुरू असल्याचे यावेळेस महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी सांगितले.
आप्पासाहेब घ्या हातात. आप्पा एक मिनिट. चला फोडा.
भारतीय जनता पार्टीचा.
पुढे.
पुढे काय एवढं आम्हाला नाही लागत ते पुढं. इकडे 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 बघा फक्त.
हा.
आप्पा आप्पा आप्पा.
फोडा ताई.
थांबा ना, आता व्यवस्थित उभे राहा. आप्पा इकडे बघा. ओके आप्पा.
नगरचा पूलपर्यंत शंभर कोटी राज्यस्तरीय नगर उत्थान योजनेचा जो निधी होता, ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे माननीय मुख्यमंत्री व आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस हे धुळे शहरामध्ये आले होते प्रचारासाठी आणि त्यांनी शंभर कोटीचा निधी धुळे शहरासाठी जर भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता दिली धुळेकर जनतेने तर शंभर कोटीचा निधी आम्ही धुळे शहराचा विकास कामांसाठी देऊ अशी घोषणा केली होती. त्या शंभर कोटीमध्ये जवळजवळ अठरा रस्ते आमचे मंजूर होते धुळे शहरामध्ये. त्यापैकी आजचा हा जो रस्ता आहे त्या अठरा रस्त्यांपैकी एक रस्ता आहे वीर सावरकर पुतळा तर कुमारनगरचा पूल, जवळजवळ चार पावणे चार कोटी पंच्याहत्तर लाखाचा हा निधी आहे, याच्यामध्ये हा रस्ता होत आहे. तर मी एकच सांगेल की हा रस्ता अतिशय चांगल्या प्रकारचं काम उत्कृष्ट पद्धतीचं होत आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, आमचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, खासदार सुभाषबाबा भामरे, जिल्हा अध्यक्ष अनुभैया, जिल्हा अध्यक्ष माजी जिल्हा अध्यक्ष अनुभैया अग्रवाल, जिल्हा अध्यक्ष गजूशेठ आंबडकर, माननीय जयकुमार भाऊ रावल, तसेच राजूबाबा कदमबांडे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते पदाधिकारी यांच्या काळामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं चालू आहेत. आजपर्यंत एवढ्या प्र-, मोठ्या प्रमाणावर निधी धुळे शहरामध्ये आजपर्यंत आलेला नव्हता. तर या कामाचं उद्घाटन आमचे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक माननीय हिरामन आप्पा गवळी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आमचे ओम भैया खंडेलवाल, आमच्या भारतीताई माळी, या प्रभागाचे नगरसेवक नागसेन भाऊ बोरसे, पुष्पाताई बोरसे, सर्व पदाधिकारी व तसेच अधिकारी जालटे साहेब, एस आर पाटील साहेब हे देखील या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आहे. आणि जनतेला भारतीय जनता पार्टीने जो वचननामा दिलेला होता तो वचननामा पूर्णत्वास येत आहे. आणि हा खालचा जो रस्ता आहे चौपाटीचा खालचा, तो देखील मूलभूत सोयी सुविधामध्ये खालचा रस्ता दोन कोटीचा मंजूर झालेला आहे. त्याचं पण काम आता ते ड्रेनेज लाईनचं गटारीचं काम चालू आहे, ते झालं का त्याचाही कामाचा लवकरच शुभारंभ करण्यात येणार आहे. आणि आमच्या देवपूरमध्ये सगळीचकडे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं चालू आहे. जनतेने जो विश्वास दाखवलेला होता, एक हातीची सत्ता भारतीय जनता पार्टीला दिलेली होती, तो विश्वासाला कुठे तडा जाणार नाही असं मला पूर्ण खात्री आहे. एवढं बोलते माझे दोन शब्द संपले.